अपघातातील जखमींना शिंदेंनी मदतीचा हात दिला. विक्रोळी दोन मोटरसायकलचा अपघात झाला. जमलेली गर्दी पाहता शिंदेंनी ताफा थांबवला. ताफ्यातील ॲम्ब्युलन्समधून जखमींना रुग्णालयात पाठवलं. विक्रोळीत गोदरेज सिग्नलजवळ अपघात झाला. Eknath Shinde यांनी आपल्या ताफ्यातील ॲम्ब्युलन्स जखमींना दिली आणि विक्रोळीत गोदरेज सिग्नलजवळ दोन मोटरसायकल गाडीचा अपघात झाला. या दोन्ही मोटरसायकलस्वार हे गंभीर जखमी झाले. या ठिकाणी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपली स्वतःच्या ताफ्यातील ॲम्ब्युलन्स देऊन या अपघातग्रस्तांना मदत केली. त्यामुळे विक्रोळीमध्ये दोन मोटरसायकलचा हा अपघात झाला. या अपघातातील जखमींना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मदतीचा हात दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या ताफ्यातील ॲम्ब्युलन्स थांबवून या ठिकाणी त्या ॲम्ब्युलन्समधून उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या अपघातग्रस्त तरुणांना रुग्णालयात पाठवलं. यावेळी मोठ्या प्रमाणात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याजवळ नागरिकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय.